आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
Preview.
कोल्हापुरातील जिल्हा पोलीस प्रमुख यांच्याकडून कारवाईत दुजाभाव. हातकणंगले पोलीस ठाणे येथील कार्यरत असणारे police head constable buckle number दहा एकतीस हे तक्रार अर्जावर जाब जबाब घेऊन कारवाई करणे गरजेचे असताना वैयक्तिक फायद्यासाठी सेटलमेंट पद्धतीने काम केले. तक्रारदाराकडून अर्जाची चौकशी न करताच निकाली काढण्यासंबंधीचा जाब लिहून घेतला. जाब जबाबाच्या नकला मागितल्या असता तक्रारदाराने अर्ज माघार घेतल्यामुळे चौकशी केली नाही असा संबंधित पोलीस हेड कॉन्स्टेबलने रिपोर्ट दिल्याचे समजते. त्यानंतर जिल्हा पोलीस प्रमुख कोल्हापूर यांच्याकडे सदर पोलीस हेड कॉन्स्टेबलबद्दल दिनांक अठरा तीन दोन हजार चोवीस रोजी लिखित तक्रार दाखल केली. परंतु संबंधित police head constable buckle number सहाशे एकतीस यांच्यावर कर्त यांच्या कर्तव्यात कसूर केल्याप्रकरणी पोलीस खात्याने त्यांच्यावर कारवाई केली नाही. एकीकडे काही पोलीस कर्मचाऱ्यांवर कर्तव्यात कसूर केल्याप्रकरणी ठपका ठेवून निलंबित करण्यात येते, तर दुसरीकडे दुसऱ्या पोलीस हेड कॉन्स्टेबलवर कर्तव्यात कसूर केल्याप्रकरणी कारवाई होत नाही. ही गोष्ट जर विचारात घेतली तर पोलीस खात्यामध्ये सुद्धा दुजाभाव केला जातो हे स्पष्टपणे दिसून येते. संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.